नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, हे पहा इकडे आपल्या 4G bullet super नेपियरचे स्टिक ज्या आहेत त्या कट झालेल्या आहेत. ह्या 1000 स्टिक आहेत, तर हे पार्सल जाणार आहे आपलं परभणीला. तर बऱ्याच मंडळींचं म्हणणं असतं की ह्या 4G bullet super नेपियरनी किंवा हे जे गिन्नी गवत आम्ही दाखवतो याने गोठ्यामध्ये प्रॉब्लेम येतात. तर थोड्याच दिवसामध्ये त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ टाकणार आहे की गोठ्यामध्ये प्रॉब्लेम येतात की नाही येतात, जर येतात तर कुठल्या कारणामुळे येतात. आणि तुमच्या जर काही शंका असतील तर त्या मला कमेंटमध्ये सांगा. मी कमेंटमध्ये बघितल्यानंतर त्याच्यावरती व्हिडिओ बनवून नक्कीच तुमच्या शंका ज्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. आता कसं आहे, सध्या सगळ्याच कमेंटला मला उत्तर देणं शक्य नाही आहे, कारण सध्या आमचा सीझन चालू झालेला आहे, भरपूर ऑर्डर आहेत. रोजच्या 2 ऑर्डर टाकण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, कारण आमच्या मागं थोडं दवाखान्याचं पण कामकाज चालू आहे. अजून बाबांना काही सुट्टी मिळालेली नाहीये, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी ऍडजस्ट होत नाहीत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मंडळींना नेपियरच्या स्टिक पाहिजेत तर त्यांचं म्हणणं असतं आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर कुठे मिळेल. तर मंडळी, ज्यांना नेपियरच्या स्टिक पाहिजे आहेत त्यांनी तृप्ती फार्मर हा यूट्यूब चॅनल सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मिळून जाईल. मंडळी, आत्ताच 1000 डोळ्यांचं पार्सल जे आहे ते गोणी शिवून पॅक करून आम्ही घरी ठेवून आलेलो आहे. आणि लगेच बघा दुसरी ऑर्डर आली आहे. किती डोळ्यांची ऑर्डर आहे हो?
5000.
5000 स्टिक जे आहेत ते आम्हाला कट करायचे आहेत 4 वाजेपर्यंत, कारण ती मंडळी आज जागेवरती स्टिक ज्या आहेत त्या खरेदी करायला येणार आहेत. तर ते आल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे ते कुठले आहेत. तर आता बरेचशी मंडळी मला म्हणत असते, आता म्हणजे जेवढे काही माझे नेपियरचे व्हिडिओ पडतात ना त्याला लगेच खाली कमेंट असतात, काय तुम्ही गवताचे व्हिडिओ टाकून लोकांना येड्यात काढित्या, गिन्नी गवत विकित्या, अहो आमच्याकडे फुकट आहे. आणि ज्या मंडळींना फुकट पाहिजे ना त्यांनी एकदा कमेंट बॉक्स जो आहे ना तो चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला फुकट गिन्नीचं बेणं देणाऱ्या मंडळींचे नंबर मिळून जातील. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला त्या ठिकाणी फुकट बेणं मिळणारच आहे. एवढ्या सगळ्या फुकट बेण्याचे जे आहेत नंबर टाकलेले असतात, तरी पण इकडे बघा ऑर्डर माग ऑर्डर चालू आहे. त्या वाजला फोन
हॅलो, इथं पाना पल्सर लावेली.
आले होते दादा. हे पहा मंडळी, जागेवरती पण आपल्याकडं बेणं खरेदी करायला मंडळी येत असतात.
नमस्कार.
नमस्कार बाबा, कुठले दादा तुम्ही? चिंचपूरचे. दादा तुम्हाला किती स्टिक न्यायचे आहे?
मला 2-2.5.
200-250 का? आता आपल्या एरियामध्ये तर बरेच ठिकाणी फ्री मध्ये मिळतात, मग आमच्याकडे काहून आले तुम्ही विकत घ्यायला?
चांगलं आहे बाबा, पाहिलं बाबा.
चांगली स्टिक आहेत त्याच्यामुळं. बघितलं का मंडळी, त्याच्यामुळं फुकट देण्याला महत्व नाही राहत, तुम्ही किती क्वालिटी बेणं देता त्याला महत्व असतं. आता तसं बघायला गेलं तर सध्या आता सगळीकडेच पेरणी चालू झालेली आहे. बहुतेक शेतकरी बंधूंनी मकाची पेरणी केलेली आहे. ते मकाचं बी जर बघितलं ना तर 50 रुपये ते 60 रुपये किलो आहे, त्याच्यापेक्षा जास्त ते महाग नाहीये. पण तेच कंपनीचं ब्रँडिंग करून आपल्याला 250 रुपये किलोने खरेदी करावं लागतं. का बरं? ते काय आभाळातून पडलंय का? तर कंपनीवाल्यांनी मशिनरी पण तयार केलंय, ते पण शेतातलंच आहे ना. मग ते फुकट मागून पहा बरं, नाही तर 50 रुपये किलोने मागून पहा बरं, देता का? काय दादा हो, म्हणजे आपणच आपलं मार्केट डाऊन करून टाकायचा. याच्याचमुळेच महाराष्ट्रातला शेतकरी महाग आहे बरं का, विचार करा.
आता हे 250 डोळे आहेत.
हं.
आज याची लागवड नाही करायची दादा.
हं.
याला आज घरी गेला का पेंडीचं पोत आहे तुमच्याकडे, ते वल्ल करायचं, त्याच्यामध्ये सगळं बेणं भरायचं आणि वरून 2-3 बादल्या पाणी ओतून द्यायचं.
हं. आहे. हां. हां. हं.
हे आजच्या आणि उद्याच्या दिवस वल्ल्या पोत्यामध्ये ठेवायचं, सावलीला ठेवायचं.
बरं.
सकाळ संध्याकाळ 2 दिवस पाणी मारायचं आणि परवा दिवशी लागवडीने घ्यायचा.
हां, हां.
त्याने काय होतं, त्याची उतरण क्षमता आहे ना चांगली होऊन जाते, त्याच्यावर लगेच प्रक्रिया चालू होऊन जाते.
हं. वा हां.
म्हणजे कोंब लगे फुगा त्या दर्शी
हां, हां.
कोण फुगतात त्याचे चांगले.
आणि मरवत नाही,
हां.
त्याच्यामुळं ज्या मंडळींनी जागेवरतून बेणं खरेदी केलेलं आहे ना त्यांना ही गोष्ट आपण आवर्जून सांगतो. जी मंडळी पार्सल नाही घेते त्यांना आपण हे सांगत नाही, कारण ऑलरेडी पार्सलमध्ये व्यवस्थित पॅकिंग केलेलं असतं आणि 3 दिवस ते त्याच्यामध्येच असतं.
म्हणजे थोडक्यात भट्टी लावल्यासारखं.
हं. हां, हां.
<laughs> आणि लागवड जी आहे ती लागवड करताना ह्या कांडीवरचं जे पाचट आहे ते सगळं सोलून घ्यायचंय.
हं. हां, ते काढून घ्या. हां.
पाचट सोलल्याशिवाय बेणं लागवड करायची नाही.
हां.
ज्या दिवशी लावायचंय त्याच दिवशी सोलायचं.
ते दिवशी. हां.
सोलताना असं सोलायचं का डोळा मोकळा झाला पाहिजे आणि मुळीची जागा पण पूर्ण मोकळी झाली पाहिजे.
हां. हां. मोकळे झाले. हां, बरोबर.
लागवड करताना इतकी स्टिक मातीमध्ये गेली पाहिजे.
असं एवढी. आडवं नाही लावायचं ना?
आणि आडवं लावलं तरी चालेल, आडवं लावताना फक्त हा जो डोळा आहे ना हा वरती आला पाहिजे, हा खाली नाही गेला पाहिजे, एवढी दक्षता घ्या.
वर आला पाहिजे. हां, बरोबर.
आणि प्रत्येक कापणीला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे.
हां.
युरिया टाकायचा नाही, युरिया नाही टाकायचा.
नाही, नाही. हां, बरोबर.
आणि 7-8 फुटामध्येच कापून घालायचं, लय मोठं होऊन द्यायचं नाही.
हां.
याची हाईट जाती 15-20 फुटापर्यंत, ती काय हाईट काय कामाची नाही.
हां, हां. बरोबर.
10 फुटाच्या पुढे गेलं का त्याच्यातले घटक मायनस व्हायला सुरुवात होऊन जाते.
हां, बरोबर.
आणि शक्यतो काय करायचं, एक दिवस आधी कटिंग करून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी कुट्टी करून गायांना घालायचं.
हं. असं आहे का?
हा, म्हणजे त्यातलं पाणी कमी होऊन जातं.
हां, हां.
आणि तुम्ही जर वारंवार युरिया जर टाकत गेली गावताला तर जमिनीचा पोत खराब होऊन जातो आणि पोत खराब झाल्यानंतर गोठ्यामध्ये गाया लागवडीला प्रॉब्लेम येतो आणि गायांचं फॉस्फरस डाऊन होतं.
हां. हां. हां, बरोबर. हां.
आणि फॉस्फरस टिकण्यासाठी प्रत्येक कटिंगला त्याला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे वावराला, तेव्हा त्यात फॉस्फरस टिकून राहणार आहे.
हां, हां. आपलं हेच ना.
कधी 15-15 टाकायचं.
GR.
आता पावसाळा चालू झालाय, पावसाळ्यामध्ये काय
हां. झेरॉन, झेरॉन.
करायचं, 2-3 कापण्याला हे टाकायचं, कोंबडी खत टाकायचं.
हां. हां, हां.
कोंबडी खताना चांगला रिझल्ट येतो.
थोडक्यात काय, गोठ्यामध्ये अडचण येऊ नये म्हणून नेपियरची काळजी घेणं गरजेचं.
हां.
नाहीतर आपल्या शेतकऱ्यांना एक सवय, भर पाणी कटिंग झालं युरिया मारायची आणि भर पाणी आणि करायचं मोठं, मग म्हणायचं गिन्नी गवतानी गाया गोठ्यामध्ये लय प्रॉब्लेम येतो, गाया लागवडीला प्रॉब्लेम येतो.
हां, बरोबर. हां. हां.
हा गिन्नी गवताचा प्रॉब्लेम नाही, हा शेतकऱ्याच्या कष्टाचा प्रॉब्लेम आहे. कारण गुणी आणायची आणि टाकून द्यायची, सोपं काम आहे ना, कष्टाचं काम नाही.
हां, घेत नाही. नाही, युरिया आपण वापरतच नाही.
त्याच्यामुळे युरियाचा वापर शक्यतो नाहीच केला तर अतिउत्तम आहे.
चांगलंच आहे.
अजून मंडळी 5000 डोळ्यांची जी ऑर्डर होती आपली, तर त्यातले 1000 स्टिक ज्या आहेत त्या आम्ही तोडून रेडी करून इथं आणून ठेवलेल्या आहेत सावलीला. पण म्हटलं कसं आहे, 5000 स्टिक पूर्ण करण्याआधी आपण ज्या आधी पार्सलची ऑर्डर सकाळी बुक झालेली, कटिंग वगैरे करून पॅक करून ठेवलेली आहे, तर ती आधी जाऊन संगमनेरला टाकून या पार्सल ऑफिसला. हे बघा तरी आमची
हे पहा आता या दोन गोण्या घेऊन संगमनेरला जायचंय. मग या इष्टी पार्सलला टाकल्यानंतर ह्या ज्याच्या त्याच्या तालुक्याला जाऊन पोहोचणार. एक जायचंय परभणीला आणि एक जायचंय हे नाशिक मध्ये दिंडोरीला.
दिंडोरीला जायचं, पण दिंडोरीला तर पार्सल ऑफिस नाही आहे ना. आता तिथं जाऊन ऍडजस्टमेंट करावं लागेल.
पाहू ना आता, लावू काहीतरी जुगाड.
हे अशी कुठं नाही राहते आम्हाला, नाही तर बघणाऱ्याला असं वाटतं काय नुसतं पार्सल इथून तोडायचंय का शेतातून दे ना, गोण्या भरायच्या नेऊन टाकायचं.
पहा बरं फुकटमध्ये करून असं जरा. अहो तुम्ही फक्त बोलायला हे लागत, फुकट द्यायचं फुकट द्यायचं, तुम्ही देऊन देऊन फुकट कोणाला द्या नाही, शेजाऱ्याला देता फुकट, बाजाराला देता फुकट, आणि लईत लई पाहुण्या रावळ्याला फुकट देता.
बळ लागत,
पहा बरं म्हणजे तुमच्या गावात बसून कोल्हापूरच्या माणसाला, इकडच्या माणसाला, तिकडच्या माणसाला फुकट देऊन मग कळन तुम्हाला.
देऊन दाखवा. फुकट जे म्हणतात ना आमच्याकडे बेणं फुकट आहे, आमच्याकडे लय आहे हे, आमच्याकडे फुकट वाटितो, बांधावर फिकितो, त्या मंडळींनी खरंच असं पार्सल वगैरे पॅक करून दुसऱ्या तालुक्यात दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पार्सल पाठवून दाखवा फुकट, तर खरंच मानू तुम्ही पण फुकट बेणं देता म्हणून.
पण किती फुकट म्हणा आम्हाला काहीच फरक पडत नाही, लय ऑर्डर आहे.
म्हणजे आता बरंच
आम्हाला जर फरक पडत असताना ऑर्डरला तर आम्ही इथं पण नंबर टाकला असता. आम्ही इथं नंबर टाकीत नाही, इथं नंबर जर टाकला तर किती काय ऑर्डर येतील, पण आम्हाला पण लिमिटेडच ऑर्डर पाहिजे, लय ऑर्डर नकोय आम्हाला, जे पण तेवढंच.
जेवढं आम्हाला झेपण ना तेवढंच करतो आम्ही,
कारण आम्ही माणसं लावून काम नाही करीत आहे, कारण माणसं लावून काम जर केलं तर डोळे फुटलेले तुटलेले जातील, समोरच्याचे उतरणार नाही, आमचं नाव खराब होईल, क्वालिटी बियाणं जाणार नाही.
आणि क्वालिटी बेणं जाणार नाही.
त्याच्यामुळे एक दोनच ऑर्डर टाकायच्या, पण क्वालिटी टाकायच्या, क्वालिटी बियाणं कट करून द्यायचं एक काही.
आता बरेच मंडळींना असं वाटतं की आम्ही जर कमेंटमध्ये असं टाकलं की आमच्याकडे फुकट बेणं भेटतं तर आमच्या व्यवसायावर काही परिणाम होईल, तर हा त्यांचा गोड गैरसमज आहे, तो त्यांनी त्यांच्याजवळ ठेवावा आणि त्याच भ्रमात राहावे, कारण आमच्या व्यवसायावरती काहीच फरक पडत नाही.
आणि कोणाला जर, आणि अजून एक गोष्ट, तुमच्या घरी येऊन व्हिडिओ बनवू का तुमच्याकडून शेतकऱ्यांसाठी सहकार्य होईन, तुम्ही फेकट बेणं देणार आहे, तुमचा नंबर व्हिडिओवरती नंबर टाकून हे करू.
फुकट बेणं भेटन, सगळं स्क्रीनवरती टाकलं जाईल. कमेंटमध्ये सांगा कुणाला जर असं फुकट बेणं वाटायचं असेल पार्सलच्या साह्याने तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या घरी येऊन तुमचा व्हिडिओ बनवेल आणि सांगेल की शेतकरी बंधूंना यांच्याकडून पूर्णपणे सहकार्य होणार आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी त्यांच्याकडून फुकटमध्ये बेणं घेऊन जायचंय.
आणि मंडळी 4-2 जळके असल्याशिवाय प्रगती होत नाही बरं का.
हे खरं आहे बरं का,
जळक्यांचा म्हणजे जळक्यांचा आशीर्वाद लागतो तेव्हा माणूस प्रगती होती, नाही तर तुम्हाला सगळेच जण तुमचा जर सगळेच जण उद्या उद्या करायला लागले ना, तुम्ही पण हवेत जाता.
चार जण पाय खेचणारे असले ना तेव्हाच प्रगती होती.
त्याच्यामुळं म्हणजे 60-40चा फरक लागतोच. 60 जण चांगले म्हणणारे आणि 60 जण नाव ठेवणारे, तेव्हा काहीतरी घडत.
चला आता रे गप्पा झाल्या, पार्सलवाल्याची जर सुट्टी झाली ना तर आपला दिवस तिकडं मोडून येऊन अजून आपल्याला जवळजवळ 4000 स्टिक कट करायचे आहेत.
चलो आपल्याला टाइम झालाय.
मंडळी संगमनेरवरून पार्सल टाकून यायला आम्हाला जवळपास 2 वाजले होते. तिथून आल्यानंतर वावरात येता कटिंग करायला बी लागता सवरता जवळपास 2:30 वाजले. 2:30 वाजेपासून बसलेलो आहे, आता जवळपास 7 वाजत आलेले, तरी पण अजून 500 ते 700 डोळे कटिंग करायचे बाकी आहेत आणि एवढे डोळे मोजायचे बाकी आहे. किती वाजले?
हे काय 6:48.
6 वाजून 48 मिनिटं झाले.
6:48.
2:30 वाजेपासून सलग बसलेले मी, तरी तिथं कांड्या टाटा कट करून तोडून देऊ राहिले. तृप्ती पप्पांनी इथं बसून एवढ्या पण एकट्यांनी कांड्या कट केलेल्या आहेत. आम्ही तर कवळ्या बिवळ्या वाहिल्या घरी, पार मानपाटी एक होऊन जाती, बोलणाऱ्याला काही बळ नाही लागत.
आणि आधीच्या एका व्हिडिओ मध्ये एक म्हणत होता कवळे ताट आहे म्हणे, कवळे ताट. अरे बाबा एवढ याच्यापेक्षा निवर किती ताट पाहिजे? आ
आपण
कवळे ताट, कवळे ताट देते म्हणे, कवळे ताट.
आणि समोरच्या शेतकऱ्याचं नुकसान होईल दादा. जर समोरच्या शेतकऱ्याचं जर नुकसानच करायचं असतं ना, तर आतापर्यंत एवढ्या ऑर्डर आल्या नसत्या. आपण नुसतं बेणं विकायचं काम नाही करीत, माणसं पण जोडायचं काम करतो. इतके शेतकरी बंधू आपल्यासोबत जोडले गेलेले आहे ना, ते पण आनंदाने बरं का, फक्त या गिन्नी गवताच्या कांड्यांच्या याच्यावरती. कुठं जरी गेलं ना तरी नाव काढीत येत. बेणं कुठून घ्यायचं? फक्त आणि फक्त तृप्ती फार्मर कडून.
आणि अजून एक गोष्ट, जर लोकांना फसून जर पैसे कमवायचे असते तर इथं डोळे तुडीत नसतो बसलो आम्ही. आम्ही इथं कमर हात देऊन उभं राहिलो असतो आणि दोन तीन जण इथं बेरणं तुडीत असते. मग कसे जाऊ पुढं डोळे, आपले पैसे आले बास झालं. पण आम्हाला ते नाही करायचे, आम्हाला लोक दुसऱ्यांचं भलं झालं पाहिजे आणि आमचंही भलं झालं पाहिजे. म्हणजे समोरच्याला डोळे चांगले गेले पाहिजे आणि आमचंही झालं पाहिजे व्यवस्थित. जेव्हा शेजार समोरच्याला डोळे चांगले जाते ना, त्याच्या वावरात उतरलेले चांगले दिसते ना, तेव्हा शेजारचा जागा होतो, अरे रेंज येऊन घ्यायला पाहिजे. तेव्हा क्वालिटी जपावं लागत आणि क्वालिटी जपण्यासाठी स्वतः आजमावं लागत.
1250 1250ची एक एक गोण भरलेली आहे, एक गोण घरी गेलेली आहे. हे पाय, इथं दोन गोण्या भरून पडलेल्या आहेत आणि आता तिसरी गोणी भरायची, चौथी गोणी भरायची तयारी चालू आहे. म्हणजे एका गोणीमध्ये दाखवलं ना, एका गोणीमध्ये 1250, दोन गोण्या 2500, चार गोण्या 5000.
इकडे दाखव या दोन गोण्या दाखवल्या का?